आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्र कंपनीला समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि मला भाऊनं सांगितलं की काही बोलायचं नाही. भाऊ बोलत तर नाही, मी मला पहिली सवय नाही बोलायची, मी बोलील आंधळीला येऊन बोलील. तर भाऊ ही लोक जी आलेली आहेत ती सर्व ही तुमच्याकडे बघून आले आहेत. तीन दादा तुम्ही होता, दादा होता, आपलं मन मुख्यमंत्री साहेब होते, देवाभाऊ होतं, पडळकर होतं. जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय. तर आता ह्या जनतेचं काय करायचं, ही जनता अडचणीत आहे. आणि मला जीत येतोय म्हणतोय, अरे काय करतोय तो गोरे साहेब, किती दिवस आहे तिथं, वर्ष दीड वर्ष आहेत, अडीच वर्ष राहतील, तू परत कुणाच्या दारात जाशील. तर ह्याला उत्तर भाऊ तुम्ही द्यावं लागणार आहे. आणि दादा ही बी तुम्ही लक्षात घ्या, ही एवढं विसरू नका. आणि मी काही लय बोलण्यासारखं काय, मी अशिक्षित पोरगा आहे, शेतकऱ्यातला पोरगा आहे. माझं वडील मेंढराखे होतं आणि ही माझ्या आज्यानं आणून सोडलेलं होतं इथं. एकोणीसशे सत्याऐंशी साली मी आबासाहेबाकडे आलतो. मी बेंगलोरला होतो, दुकानदारी करत होतो. की मला जरा आवडलं साहेबाचा शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली. एक्क्याण्णवला मी सांगोल्यात आलो, हॉटेल धंदा केला. हॉटेल धंद्यातनं साहेबासंग राहिलो. मी परमानिकपणे आबासाहेबाचं काम केलंय. मी चार पाच इलेक्शन लढवलेली होती, पण मी परमानिक राहिलो. ज्याच्या संग बी राहिलो परमानिक राहिलो भाऊ. मी तुमच्याकडे बी आलो, पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या. दादा कुसं मांडलेले आहेत, देवाभाऊपाशी मांडली, तुमच्यापाशी मांडली. ही सांगून मी केलंय. मी काय कधी खोटं बोलत नाही कोणाला. आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडनं काय घ्यायचं नाही. पण आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते, आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही. जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची बी जबाबदारी तुमची आहे भाऊ. आणि दादा खासदार म्हणून जरी पडला असाल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही. जरा टाइम द्या आम्हाला. ह्या तालुक्यात जर तुम्हाला समध्या तालुक्यात किता लीड द्यायची जबाबदारी माझी, ही तुम्हाला मी शब्द देतो. मी काय तुम्हाला बाकीचं मागत नाही, पण आमच्यावर नजर ठेवा तुम्ही.
नित्य वाकड्या नजरेनं बघितलं तर माझं पोट भरतंय. आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही, मी जयभाऊकडे जातो सारखं. माझं काय किरकोळ काम असते मी जातो. पण भाऊला बी माझ्यासाठी काय मी मागत नाही. मी माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुणाचे रस्ते आहेत, कुणाचे डीपी आहेत, कुणाचे भांडणं असतील, मी ह्या संदर्भात पोलीस स्टेशनचं काम असो, हीच मी भाऊला त्रास देतोय. प्रभाव एवढाच. आता दुसरी म्हणते ती कढीपत्ता पिकला फेकू द्या, मला काय फरक पडत नाही, मला कुणाचे काय घे नाही, मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. पर भाऊ मी काय काय जणाला शब्द दिलेला आहे, जरी मी पक्षी सोडून जरी चाललो असतो पण मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला पोरगा आहे, मी कुणाला फसवणाऱ्यातला नाही. पर मला जी माझ्या घराचं रस्तं बंद केलं, आता त्यांची दारं बंद झाली ती ती पण आम्ही काम करून आलोय तिथं. आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेलो बाहेर. ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे. नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही, तर ह्याचा तुम्ही विचार करा. आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेला आहे की तुम्ही, मी अशिक्षित माणूस, चार तुकडे झालेत पायासंग, कुणासंग कुस्ती धरणार सांगा मग. चार पोराच्या जीवावर मी काय काय करणार आहे. आता तीन पैलवान माझ्या मागे लागले. तर असू द्या भाऊ, पण मला कुणाच्या दारात नेऊन बांधू नका, एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी. आणि काय तर एवढी दा भाऊ तुम्ही ही विचार करा दादा, मी काय बोलणार नाही, पण मी दिलेला शब्द जरूर पाळेल एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.